नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. रम्या छान तयार होऊन पार्थसोबत निघालेली असते. तेव्हा मानिनी विचारते, तू कुठे निघालीस? तेव्हा रम्या आजपासून ऑफिसला जॉईन होते असं पार्थ म्हणतो. तेव्हा मानिनी विचारते, काव्याला माहिती आहे का? तिला आवडणार आहे का हे? इकडे नंदिनी आता वकिलाकडे आलेली असते. तिची मैत्रीणसुद्धा तिथेच आलेली असते. तेव्हा ती नंदिनीला सांगते, या मुलांनी ना माझा विश्वासघात केला आहे, कारण यांनी मला प्रॉमिस केलं होतं आणि लास्ट मुमेंटला माझ्याबरोबर लग्न नाही केलं. तेव्हा नंदिनी लगेच त्या मुलाला म्हणते, तुम्हाला हक्क कोणी दिलाय हो मुलीच्या आयुष्याशी खेळायला? लग्न म्हणजे स्वप्न असतं मुलीचं. आपलं स्वप्न आपल्याला हवं असतं तसं बघण्याचा हक्क असतो मुलीचा. आणि कुठल्याही नात्यामध्ये विश्वासघात हा सर्वात मोठा गुन्हा असतो. काव्या आणि जीवा हे एकमेकाकडे पाहतच राहतात नंदिनीचं बोलणं ऐकून. असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.